बार्शी टाकळी पोलीस स्टेशन येथे दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सूरज वाईन बार बार्शी टाकळीच्या समोरील मोकळ्या जागेमध्ये एक अनोळखी इसमाचे प्रेत पडलेले असून त्याचे अंगामध्ये काळ्या रंगाचे कपडे घातलेले दिसून आहे. नमूद घटनास्थळी तात्काळ बार्शी टाकळी पोलिसांनी पोहोचून नमूद सूरज वाईन बारच्या समोर एक इसम मृत अवस्थेत पडलेला दिसला. त्याबाबत आजूबाजूला विचारपूस केली असता नमूद इसमाचे नाव अफसर खान रशीद खान, वय तेहतीस वर्ष, राहणार बार्शी टाकळी असे असल्याचे निष्पन्न झाले. सदर घटनेबाबत नमूद बारचे C C T V footage check केले असता दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे रात्री सव्वा दहा वाजता नमूद इसम बारमधून दारूच्या नशेत बाहेर येताना दिसत होता. त्याचवेळी नमूद बारचे मालक त्यांची बाहेर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाच्या डाव्या बाजूला चालताना अचानक खाली पडला. त्याच दरम्यान बार मालक डाव्या बाजूस असलेल्या चालकास मृतक खाली पडलेला दिसला नसल्याने निष्काळजीपणाने त्याची गाडी चालवली, त्यामुळे मृतक त्याचा जागेवरच मृत्यू झाला असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. स सदरच्या घटनास्थळी फॉरेन्सिक व्हॅनला पाचारण करण्यात आले. नमूद वाईन बार मालक संतोष शंकरराव काळदाते व त्याची गुन्ह्यातील चारचाकी वाहन ताब्यात घेतली असून तसेच नमूद वाईन बारमध्ये कासाम असलेल्या दीपक बाळकृष्ण डोंगरे यांनी नमूद अपघाताची माहिती पोलिसांना कळवली नाही. सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथे कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे एकोणचाळीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात येत असून पुढील तपास बार्शी टाकळी पोलीस करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.